Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? तर माझ्या छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही? Savita Phawade Academyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता तुम्ही तिसरीला गेलात ना, तर हे आहे आपलं तिसरीचं मराठीचं बुक, mauli marathi pathaypustak. आणि आज आपण सुरुवात करतोय आपल्या पहिल्या कवितेला. तर आपली पहिली कविता आहे पाऊस. पान नंबर आहे सात. तर मुलांनो, खूप छान छान कविता आहे पाऊस. तर आपण पहिल्यांदा छान अशी कविता वाचूयात. मी कविता हळूहळू वाचणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की कवितेचं वाचन कसं करायचं. तसं तर कवितेचं वाचन करत नाहीत, कविता गायली जाते. आपण ती गाणार देखील आहे, पण पहिल्यांदा वाचूयात, मग तुम्हाला प्रत्येक शब्द कळेल कसा वाचायचा. त्याच्यानंतर मी त्याचा भावार्थ सांगेल, म्हणजे कविता कशाबद्दल आहे, कवितेत काय दिले ते तुम्हाला कळेल. आणि त्याच्यानंतर आपण प्रश्न उत्तरे बघूयात, तुम्हाला किती कविता समजली ते बघायला. आणि नंतर शेवटी छान छान कवितेचं गायन करूयात. तुम्ही पण माझ्यासोबत कराल हो ना? तर चला, एकदम शांत चित्ताने ऐकायचं आहे. कविता मी वाचणार आहे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला त्याचा हात धरून. पुढचं कडवं आहे, कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, दळू लागली म्हातारी ढगात गट गट गुडुम. पुढचं कडवं आहे, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. आणि ही कविता कोणी लिहिली माहिती आहे मुलांना? मंगेश पाडगावकर यांची ही छानशी कविता आहे. आता या कवितेच्या खाली काही अवघड शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दांना समानार्थी शब्द दिलेत आणि इंग्लिशमध्ये देखील दिलेले आहेत. तर पाऊस म्हणजे काय? वर्षा. पाऊस तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि पावसाला इंग्लिशमध्ये काय स्पेलिंग आहे? R A I N, rain. वारा, वारा त्याला समानार्थी शब्द आहे पवन. आणि वाऱ्याला W I N D wind हा इंग्लिश शब्द आहे. पुढचा आहे हात. हात म्हणजे कर. हाताला इंग्लिशमध्ये शब्द H A N D hand. दुसरा ढग. ढग म्हणजे त्याला समानार्थी शब्द आहे मेघ, cloud, C L O U D cloud. पान, पान म्हणजे पर्ण.
त्याला इंग्लिशमध्ये L E A F leaf. मोर, मोर म्हणजे मयूर आणि मोराचं स्पेलिंग आहे P E A C O C K peacock, जो सर्वांचाच फेवरेट आहे. तर मुलांनो, चला कविता कशी वाचायची ते तुम्हाला समजलं, वाचू शकता ना कविता? तर आता आपण कवितेचा भावार्थ बघूयात, म्हणजे या कवितेमध्ये काय दिलेलं आहे, कविता कशाबद्दल आहे हे आपण बघूयात. ओके मुलांनो, तर चला आपल्या कवितेचं काय नाव आहे? पाऊस. तर चला, पाऊस आला पाऊस आला, काय होतंय कवितेमध्ये? पाऊस आलेला आहे. पाऊस आला भरून, भरून म्हणजे खूप सारा पाऊस आलेला आहे, सगळ्या बाजूने पाऊस आलेला आहे. समजा तुम्ही रस्त्यावर आहात तर फक्त तुमच्या पुढच्या बाजूलाच पाऊस आला आहे असं नाही, सगळ्या बाजूने पाऊस आलेला आहे. तुम्ही स्वतःला गोल गोल फिरून बघाल तर तुम्ही पावसात उभे असाल, हो ना? म्हणजे पाऊस भरभरून आलेला आहे, खूप सारा पाऊस आलेला आहे. वारा आला वारा आला त्याचा हात धरून, पावसाबरोबर वारा देखील येतो, झाडं झुडपं हलतात, हो की नाही? पावसाबरोबर वारा देखील आलेला आहे. म्हणजे तो कसा आलाय? पाऊस आला आणि त्याच्यावर वारा आला म्हणजे त्याच्या हातात हात धरून आलेला आहे. पाऊस आलाय आणि त्याचा हात धरून वारा देखील आलेला आहे, म्हणजे त्याच्यासोबत वारा देखील आलेला आहे. आता आपण पुढचं कडवं बघूयात. आता या कडव्यामध्ये कौलारांवर वाजू लागला. कौलार म्हणजे काय? पहिल्यांदा कौलाची घरं होती. अजून देखील खेड्यांमध्ये गावांमध्ये कौलाची घरं आहेत, ज्याला नारंगी कलर असतो, ऑरेंज कलर. कौलाची घरं, त्यांच्यावरती पाऊस कसा वाजतो? ज्यावेळेस पाऊस येतो त्याच्यावरती तडतड तड असा आवाज होतो. आणि तडतड असा कसला अजून आवाज होतो? ताशा, जो लग्नाच्या वेळेस वाजवला जातो किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या वेळेस वाजवला जातो ताशा. आणि आत्ता सध्या जरी कौलाची घरं नाही आहेत, सिमेंटची घरं आहेत, त्याच्यावर जास्त आवाज येत नाही, पण पत्र्याची घरं देखील गावाला खूप आहेत. पत्र्याचं जे घर असतं किंवा कौलाराचं घर असतं कौलाचं, त्याच्यावरती पाऊस पडला की जोराचा आवाज येतो. कसा? तड तड तुडुम. हे पहा, कौलारांवर वाजू लागला. कोण वाजू लागला? पाऊस. ताशा तड तड तुडुम. ताशाचा आवाज तडतड तुडुम येतो, तसा पावसाचा आवाज कौलारांवर वाजू लागला. घरावरती आवाज येतो ना जोराचा, पाऊस येतो त्यावेळेस. दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम. आता तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, ज्यावेळेस पाऊस येतो आणि ढगांचा आवाज होतो, कडकड कडाड, तसा गडगड गुडुम. तर मग लहान असताना, आम्ही लहान असताना आम्ही घाबरायचो. खूप जोराचा पाऊस आला की ढगांचा आवाज व्हायचा. ढग एकमेकावरती आदळतात, पाऊस पाण्याने भरलेले असतात ना, आवाज येतो जोराचा आणि छोटी मुलं घाबरतात. आणि त्यांना त्यांचे आई वडील बोलतात की म्हातारी दळण दळतीये, म्हातारी दळू लागलेली आहे, म्हणून हा आवाज होत आहे. मग मुलं घाबरत नाहीत. म्हणजेच दळू लागली म्हातारी ढगात गडगड गुडुम, आणि त्यावेळेस म्हातारी दळू लागली असं सांगितलं जातं. जो ढगांचा आवाज होतो, खूप जोराचा पाऊस येतो त्यावेळेस. तर चला शेवटचं कडवं बघूयात. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू. पाचू म्हणजे हिरे. तुम्हाला मोती माहिती आहेत ना, जे खूप चमचम करतात, खूप महाग असतात. तर हे पहा, ओली ओली पानं जसे, आणि पाऊस पडल्यानंतर सगळीकडे ओलं ओलं होतं. हां, झाडं फुलं पानं सगळे ओले होऊन जाते, पूर्ण धरती ओली होऊन जाते, जमीन ओली होऊन जाते. आपण पण बाहेर पावसात गेलो की आपण पण ओले होऊन जातो. पण आजकाल मम्मी पप्पा जाऊन देत नाहीत ना पावसात, सर्दी खोकला होईल म्हणून. हं? तर पाऊस आला आणि सगळी झाडांची पानं ओली ओली झाली. पानं काय ओली ओली झाली. आणि त्याच्यावरती पानांवरती जे थेंब पडतात ना, पावसाचा थेंब पडतो तो असा चमचम करतो. कसा चमचम करतो? एकदम जसा की त्याच्यावरती मोती आहे, मुले घालतात ना मोत्याचे हार, तसा पाचूसारखा, हिऱ्यासारखा, मोतीसारखा तो जो पाना पानावरती, झाडाच्या पानावरती थेंब पडतो ना, तो एकदम चमचम करतो. हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. आणि मुलांनो, पावसाच्या अगोदर काय असतं? उन्हाळा असतो. सगळी फुलं पानं फुलं झाडं करपलेली असतात, म्हणजे पानं त्याची हिरवी नसतात, वाळलेली असतात. आणि पाऊस पडल्यानंतर सगळी धरती, सगळी रानं, सगळी शेती सगळीकडे हिरवळ होते आणि छान छान हिरवगार सगळीकडे दिसू लागतं. हं? हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू, आणि सगळं रान हिरवं होऊन जातं. आणि सगळं रान पाऊस आला की डुलू लागतं. जे छोटे छोटं गवत आहे, झाडं आहे, छान छान डुलू लागतात. म्हणजे हिरवीगार झालेली झाडं, पानं, फुलं, सगळी शेती, सगळं गवत डुलू लागतं. वारा येतो ना, छान छान, खूप छान छान दिसू लागतं पावसाळ्यामध्ये जिकडे तिकडे. आणि मोरासारखं का बोललंय? कारण मोराला पाऊस आलाला खूप आवडतो. पावसाळ्यात मोर आपला पिसारा फुलवून, हे पहा इथे दिसतो ना, पिसारा फुलवलाय मोराने, थुई थुई नाचू लागतो. खूप आवडतो त्याला पाऊस आणि पावसात नाचायला.
तर मुलांनो, मला आशा आहे की ही कविता तुम्हाला समजली असेल. छान छान समजवली आहे ना मी? आणि तुम्हाला आवडली असेल तर Savita Phawade Academyला कमेंटमध्ये सांगा, मला खूप खूप आवडली. तुमच्या दोस्तांना देखील सांगा, चालेल ना? तर चला कंटिन्यू करूयात आपण पुढे. तर ही छान कविता लिहिली आहे मंगेश पाडगावकर यांनी. आणि मुलांनो, हे जे खाली दिलेले आहेत ना शब्द, हे शब्द तुम्ही तीन वेळा लिहायचे आहेत हां. तर तुम्हाला ही कविता छान समजेल आणि तुम्हाला समानार्थी शब्द लिहिता येतील प्रश्नपत्रिकेमध्ये. आणि ही जी कविता मी तुम्हाला आता शिकवली आहे ती तुम्ही एकदा लिहून काढायची आहे वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला प्रत्येक शब्द लिहिता येईल आणि कोणत्याही प्रकारचा आलेला प्रश्न त्याचं उत्तर तुम्हाला मराठीच्या पेपरमध्ये छानसं लिहिता येईल, हो की नाही? तर चला आता आपण कविता वाचली, कवितेचा अर्थ समजून घेतला. तर आता आपण येऊ पाठीमागे पान नंबर आठ वरती आणि इथे आहे आपल्यासाठी छान छान स्वाध्याय. जर तुम्हाला कविता आवडली असेल तर तुम्ही झटपट उत्तर द्याल, द्याल की नाही, हो की नाही? आणि नाही चाललं तर don't take tension, मी आहेच. तर चला, स्वाध्याय म्हणजे एक्सरसाइज, त्याच्यामध्ये मौखिक म्हणजे ओरली, म्हणजे जे प्रश्न आहे त्यांची उत्तरं आपल्याला तोंडाने द्यायचे आहेत, तसेच द्यायचे आहेत, लिहायचं नाही. तर चला, पहिला आपला प्रश्न आहे, ढगाचा रंग कोणता असतो? हा जनरल नॉलेजमध्ये तुम्हालाही माहिती आहे, सर्वांना, छोट्या मोठ्या सर्वांनाच माहीत असतं. एकदम ज्या मुलाला के जीमध्ये असतो, पहिलीला असतो किंवा असं वरती बघतो तर ढग कुठल्या कलरचे असतात, आकाश कुठल्या कलरचं आहे, माहिती आहे ना सर्वांना? तर मला सांगा, ढगांचा रंग कोणता? निळा. Very good. पुढचा प्रश्न आहे, पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? कोणत्या महिन्यात? शाळा सुरू होते तेव्हा पाऊस पडायला सुरुवात होते ना, तर शाळा कोणत्या महिन्यात सुरू होते? जूनमध्ये. म्हणजे जूनपासून पाऊस पडायला सुरुवात होते. तर तुम्ही जून महिना लिहू शकता, म्हणजे लिहायचा नाहीये, बोलू शकता, ओरली आहे ना. तिसरं, उन्हाळ्यानंतर कोणता ऋतू येतो? कोणता येतो? तीनच ऋतू आहेत. उन्हाळा, उन्हाळ्याची सुट्टी संपल्यावर पाऊस सुरू होतो ना, म्हणजे उन्हाळ्यानंतर पावसाळा ऋतू येतो, हो की नाही? आहे की नाही एकदम सोपं? तर चला पुढे बघूयात, लेखी रायटिंग. आता इथे जे प्रश्न दिले आहेत त्यांची आपल्याला उत्तरं लिहायची आहेत, लिहायला जागा दिलेली आहे, पण आता मी या पुस्तकामध्ये न लिहिता तुम्हाला वहीमध्ये लिहून दाखवणार आहे. तर चला प्रश्न वाचूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. आता हे जे प्रश्न दिले त्याचं उत्तर फक्त एकाच वाक्यात लिहायचं आहे. इथे एकच लाईन दिली आहे. तर चला बघूयात, वारा कोणाचा हात धरून आला आहे? तर मला कोण सांगेल याचं उत्तर? कोणाचा हात धरून आलेला आहे वारा? हे पहा, आता मी इथे लिहून दाखवलेलं आहे तुम्हाला.
एका वाक्यात उत्तरे लिहा. वारा कोणाचा हात धरून आला? वारा पावसाचा हात धरून आला आहे, आहे ना? आपल्या पहिलेच कवितेच्या पहिल्याच कडव्यामध्ये कोणाचा हात धरून आला? वारा पावसाचा. हा शब्द लिहायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. वारा पावसाचा हात धरून आला. आता पुढचा प्रश्न आपण वाचूयात. प्रश्न दुसरा, म्हातारी काय करू लागली? म्हातारी दळू लागली. आठवतंय ना? कोणाकोणाला आठवतंय? सर्वांनाच आठवतंय. वा, खूप खूप छान, तुम्ही सगळेजण खूप हुशार आहात. तर हे पहा, म्हातारी दळू लागली असं तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुम्ही इथे लिहायचं आहे. आता तिसरा प्रश्न, ओली चिंब काय झाली? काय झाली? पानं ओली चिंब झाली. पानं, हां, झाडांची पानं. आता पुढचा प्रश्न, रान कोणासारखे नाचू लागले? कोणासारखे? मोरासारखे नाचू लागले ना. रान मोरासारखे नाचू लागले. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिली. तुम्हाला इथे जागा दिलेली आहे, तुम्ही इथेच लिहायचं आहे. मी तुम्हाला वहीमध्ये लिहून दाखवली. चालेल. पुढे प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. आता इथे दोन शब्द दिलेत आणि मध्ये जागा सोडलेली आहे, तुम्हाला त्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. तर बघा, पाऊस आला, पुढे इथे शेवटी दिलंय धरून. तर हे जे कडवं आहे, हा जो पॅसेज आहे, तर हे पहा, पहिला पाऊस आला, पाऊस आला आणि हा धरून शब्द आहे. हे मधले सगळे शब्द, हे दोन्ही वाक्य तुम्हाला लिहायची आहेत. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला, त्याचा हात धरून शब्द दिलेला आहे. म्हणजे हे पूर्ण कडवं, हा पूर्ण पॅसेज तुम्हाला तिथे न चूक करता, म्हणजे काना मात्रा वेलांटी काहीही न चुकवता ग्रॅमॅटिकली व्यवस्थित लिहायचा आहे. दुसरा, ओली ओली आणि नंतर हा शब्द दिलेला आहे. ओली ओली आणि नाचू हा शेवटचा शब्द दिलेला आहे. तर मधल्या ओळी तुम्हाला लिहायच्या आहेत. तर पान नंबर पुन्हा मागे येऊन सात वरती बघितलं तर शेवटचा जो पॅसेज दिलेला आहे, हे जे शेवटचं कडवं, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू दिलेलं आहे. तर हे मधले सगळे शब्द, या दोन्ही ओळी आणि हा शब्द, हे तुम्हाला एकही चूक न करता इथलं बघून तिथे उतरून काढायचं आहे, कॉपी करायचं आहे, छान छान अक्षरात लिहायचं आहे. ओके, हा अभ्यास तुमच्यासाठी. तर मुलांनो, आता पुढे बघूयात पान नंबर नऊ वरती. हे पहा, इथे एक छानशी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, कृती दिलेली आहे. मोराचे चित्र काढून ते रंगवा. म्हणजे मोराचं चित्र या जागेत काढायचं आहे आणि ते छानसं रंगवायचं देखील आहे. तुम्हाला माहीत आहे ना मोराला कुठला कलर असतो. आणि खालील शब्दाच्या आधारे पाच वाक्य लिहा. तर खाली काही शब्द दिलेत, राष्ट्रीय पक्षी, सुंदर, रंगीत पिसारा, पाऊस, नाच, आवडता पक्षी. तर त्याच्यावरून इथे वाक्य लिहायची आहेत. तर आपण पहिल्यांदा मोराचं चित्र काढूयात आणि छान छान रंगूया. आता मोराचं चित्र मी तुम्हाला या वहीमध्ये काढून दाखवणार आहे.
तर मुलांनो, आवडलं तुम्हाला? तर चला आता याला आपण कलर करूया, रंगूया. तर चला रंगूया आता. मोरपंखी कलर असतो ना मोराला, जांभळा कलर घेतला आपण पहिल्यांदा. चला झटपट देऊन घेऊयात. आणि चित्र रंगवताना चित्राच्या बाहेर कलर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे मुलांनो. मला माहीतच आहे तुम्हाला खूप आवडतं रंगरंगोटी करायला, कलर द्यायला, तरी पण अतिउत्साहाने कलर देताना घाई नको, गडबड नको, एकदम सुंदर नीटनेटकं छानसं चित्र काढायला शिकायचं, म्हणजे सर्वांनाच आवडेल की नाही. आणि तुमचे मराठीचे शिक्षक तुम्हाला शाबासकी देणार. तुम्ही चित्र रंगवण्यासाठी खडू, स्केच पेन किंवा पेन्सिल देखील वापरू शकता, ज्याने तुम्हाला सहज कलर देता येईल. तुम्ही तुमच्या मोठ्या बहीण भावाची देखील मदत घेऊ शकता, मम्मी पप्पाची. आता चित्र रंगवून झाल्यानंतर जे शब्द दिलेले आहेत ना त्याच्यावरून आपण छान छान वाक्य देखील लिहिणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा हां. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना पण सांगायचं, त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि छान छान पाऊस ही कविता त्यांना देखील कळेल ना. आणि प्रश्नांची उत्तरे झटपट येण्यासाठी कविता डेली दर दिवस एकदा गायची आहे. आता आपण स्वाध्याय पूर्ण झाला की ही कविता गायची कशी तालासुरात ते बघूयात. तुम्ही सगळे तयार आहात ना? तर पहिल्यांदा कलर करून घ्या बरं झटपट.
डॅन टॅन. तर आपला पिकॉक असा रंगून तयार आहे. कसा वाटला मुलांनो? आवडला असेल तर Savita Phawade Academyला लाईक करायला विसरू नका हं. तर चला आपण छानसा थुई थुई नाचणारा मोर काढलेला आहे आणि छानसा रंगवलेला आहे. येथे नाव देखील त्याला दिलेलं आहे. तर चला आता मोर तर रंगून झाला, मी वहीमध्ये काढलेला आहे, तुम्ही या जागेमध्ये त्याला काढायचा आहे. इथे मोर काढायला जागा दिलेली आहे ना, इथे तुम्ही तो काढायचा आहे. तर चला आता या मोरावरून आपल्याला पुढची ही वाक्य लिहायची आहेत. पहिला आहे राष्ट्रीय पक्षी. तर आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे, हे वाक्य तुम्ही इथं लिहायचं आहे. सुंदरवरून मोर खूप सुंदर आहे. रंगीत पिसारा, मोराला रंगीत पिसारा असतो. पाऊस आणि नाच याच्यावरून मोराला पाऊस खूप आवडतो आणि पावसाळ्यात मोर थुई थुई छान छान नाचतो. अशा पद्धतीने तुम्ही मोराबद्दल लिहू शकता. अजून पुढचा आहे आवडता पक्षी. तर माझा आवडता पक्षी मोर आहे, एवढंच तुम्ही लिहू शकता किंवा त्याला अजून एक वाक्य पुढे लिहू शकता की मोराचा पिसारा खूप सुंदर असतो, मोर मला का आवडतो याच्याबद्दल थोडंसं लिहू शकता. मोराचा मोरपंखी कलर मला खूप आवडतो किंवा मोराच्या डोक्यावरती तुरा असतो, मोराला नाचायला आवडते, मला देखील डान्स करायला आवडतो. असं तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लिहू शकता. तर मी काही वाक्य लिहिलेली आहेत ते तुम्हाला दाखवते. हे पहा, या पद्धतीने मोर. आता हा राष्ट्रीय पक्षी शब्द, त्याच्यावरून मी आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे किंवा भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे असं तुम्ही लिहू शकता. पुढे सुंदर, त्याच्यावरून मी लिहिलेला आहे मोर खूप सुंदर दिसतो. रंगीत पिसारावरून मी लिहिलेला आहे मोराचा पिसारा रंगीत असतो. पाऊस आणि नाच याच्यावरून मी लिहिलेला आहे पावसाळ्यामध्ये मोर आनंदाने पिसारा फुलवून नाचू लागतो. आणि पाचवा आवडता पक्षी, त्याच्यावरून मी वाक्य लिहिलेलं आहे माझा आवडता पक्षी मोर आहे कारण त्याच्या डोक्यावर छान छान तुरा आहे. तर मग मुलांनो, आवडलं ना तुला तुम्हाला मोर आणि मोराबद्दलची छान छान वाक्य? तर मुलांनो आता काय बाकी आहे? तर आता आपण अभ्यास देखील केला, छान छान ॲक्टिव्हिटी देखील केली. तर आता आहे हो, आता आपल्याला गायची आहे कविता ताला सुरात, सर्वांना एक साथ. तर चला सगळेजण तयार आहात ना? तर चला.
पाऊस आला पाऊस आला पाऊस आला भरून, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला भरून, वारा आला वारा आला त्याचा हात धरून, वारा आला वारा आला त्याचा हात धरून, कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम, दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. आणि ही कविता लिहिलेली आहे मंगेश पाडगावकर यांनी. तर मुलांनो, मला आशा आहे की माझ्या छोट्या दोस्तांना ही कविता खूप खूप आवडली असेल. Thank you. पुन्हा भेटू आपण लवकरच.